आप ये सोचिए, ठाकरे साहब के बगैर कोई Shivsena है? Shivsena ठाकरे इसके बगैर कोई है? Eknath Shinde कोण आहे तू? कोण आहे तू? कोण आहे तू? तो उनको जाना जरूरी है, थाने तक ये आवाज पहुंचना जरूरी है. गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है. तो मैं बस इसमें ज्यादा बोलना नहीं चाहूंगी. जनता बहुत समझदार है, जनता के विवेक पे छोड़ना चाहूंगी.
खरं तर बुलंदीमधला एक डायलॉग तुम्हाला कदाचित माहिती नसेल की बिल्ली के दात गिरे नहीं और चली शेर के मुंह में हात डालने, अशीच काहीतरी तुमची परिस्थिती झालेली आहे. तुमचा काही संबंध नसताना दावोसला गुलाबी थंडीत तुम्ही काय केलं हे जरा तुम्ही लोकांना सांगा. त्याच पद्धतीने आपल्याला परत खासदारकी मिळावी म्हणून तुम्ही गेल्या आठवड्यात कुणाकुणाला भेटलात आणि माझ्याकडे आदित्यचे कसे फोटोग्राफ्स आहेत ते दाखवून तरी मला खासदारकी द्या असं सांगणाऱ्या तुम्ही तेव्हा कुणाला बोलताय तुम्ही याचा जरा विचार करा आणि भान ठेवा.
Priyanka चतुर्वेदींनी गद्दारीवरती बोलणं म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली हा प्रकार आहे. Priyanka Chaturvedi, अहो राज्यसभेच्या तिकिटासाठी काँग्रेस सोडून तुम्ही शिवसेनेमध्ये आलात आणि तुम्ही असं काय योगदान दिलं माहिती नाही की उद्धव साहेबांनी तुम्हाला लगेच तिकीट दिलं. तुम्ही दिवार चित्रपटाचं उदाहरण देताय, पण तुम्हाला आठवतंय सुनील शेट्टीचा गोपीकिशन नावाचाही एक सिनेमा होता ज्याच्यामध्ये त्याचा मुलगा म्हणतो मेरे दो दो बाप. मग आम्ही तुम्हाला तेच म्हणायचं का? पण आमचे संस्कार आम्हाला ती परवानगी देत नाही. आणि दिवार चित्रपटामध्येच अमिताभ बच्चनचा आणखीन एक डायलॉग होता की मैं आज भी फेके हुए पैसे नहीं उठाता, पण प्रियंकाताई मात्र उबाठानी फेकलेले पैसे आपल्या पर्समध्ये ठेवतात, म्हणून त्यांनी भूक म्हटलं की त्यांना भुंकावं लागतं.